विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे आपण आज झाडूळ तालुक्यातील साडगाव परिसरामध्ये आहेत या ठिकाणी सध्या बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस रणधुमाळी चालू आहे या ठिकाणी उमेदवार पंकजाताई गोपीनाथ मुंडे बजरंग बाप्पा सोनवणे अशोक हिंगे असे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारापैकी कोण निवडून येईल आपण काही मतदार महिला आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत मला सांगा जी कोण निवडून येईल माझी ताई आहे पंकजा ताई येऊ दे पंकजा ताई यायच्या का ताईसाठी मी एक दिवस उपास धरणार आहे बर पंकजा ताई निवडून येतात बर ताई ना काम केलेली बर काय काम केलेल काय म्हणजे सांगतो रेल्वे आणलेली आहे हे केलेली आहे आता रेल्वे दोन वर्षात हे होईल काम केले तर बर बर तर कुठले कुठले काम केले तुम्हाला काही माहिती का कशा मुळे काय काम केले काय नाही काही नकाम केले पगार ही नाही लावलेले हे केलेले रस्त्याचे काम रस्त्याचे भी केले काम केले तुमचे तर तळ झाले का तळ जल संधारण चा वड्यावर वड्यावर हो झाले नाही बंधारा हो झाला बंधारा ते ताईच्या शेतातून झालेले का हो ताईच्या शेतातून बर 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 आणखी तुमची काय म्हणजे तुम्हाला काय वाटतं ताईने करायला पाहिजे ताईने काय करायला पाहिजे लेकरा बाळाले नोकऱ्या फोकऱ्या लावायला पाहिजे गोरगरीब हे करायला पाहिजे बर बर ताईचे तेवढेच मागणे आम्हाला ताईला बर बर मग मला सांगा आता हे दुसरे उमेदवार आहे त्यांच्या पैकी कोण नंबर एक ला चांगला राहील निवडून येईल कोण ताईच माझी बर तर त्यांचं म्हणणं आहे आहे गोपीनाथरावजी मुंडे याच निवडून येतात असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्याच बीड जिल्ह्याचा विकास करू शकतील असं म्हणणे तर विकास नामाला येऊ बालासाहेब फपाळ धारूर